पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी 1 गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता: लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर 7218743131, 7218171221.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर शहरात नुकतीच पार पडलेली नगरपालिकेची निवडणूक गाजली ती शहरातील सर्वच प्रमुख रस्त्यावर असलेलं धुळीचं साम्राज्य आणि खड्ड्यांमुळं. मात्र त्याचवेळी आणखी एक विषय चर्चेला जात होता आणि टीकाही होताना दिसून येत होती, ती म्हणजे शहरात जागोजागी वर आलेली चेंबरची झाकणं. अनेक ठिकाणी चेंबरच्या जागी पडलेले मोठमोठे खड्डे, चेंबरवर लावलेली झाकणं अदृश्य होणं, पुन्हा पुन्हा दुरुस्ती करून त्याच त्याच चेंबरची तीच तीच परिस्थिती पुन्हा उद्भवणं आणि त्यामुळं वाहन चालकांना, पादचाऱ्यांना मोठा त्रास सहन करावा लागणं, हे चित्र पंढरपुरात सदैव दिसून आलंय. आणि आज अशाच एका चेंबरवर झाकलेल्या लोखंडी जाळीचा काही भाग बऱ्याच दिवसांपासून वर आल्यामुळं अपघात घडला असून यामुळं कारचं मोठं नुकसान झालंय. सायंकाळी 8 वाजल्याच्या सुमारास माजी आमदार स्वर्गीय भाई राऊळ पुतळा परिसरात पद्मावती उद्यानाच्या प्रवेशद्वारालगत चेंबरवरील लोखंडी जाळी थेट कारच्या पुढील भागात घुसल्यामुळं कारला अचानक करकचून ब्रेक मारावा लागला. त्यामुळे या परिसरात गोंधळाचं वातावरण निर्माण झालं. बराच वेळ गर्दीमुळे ट्रॅफिक जाम झाल्याचंही दिसून आलं. पंढरपूर नगरपालिकेनं शहरातील सर्वच प्रमुख रस्त्यांवर अनेक ड्रेनेज चेंबरच्या ठिकाणी निर्माण झालेल्या धोकादायक परिस्थितीचा तातडीनं आढावा घेत ठोस उपाययोजना करावी अशी मागणी या निमित्तानं होते आहे.